Khandala तालुक्यातील कान्हवडी गावात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. गावातील मुख्य विहिरीत गटाराचे पाणी मिसळल्याने पिण्याचे पाणी दूषित झाले आहे. या दूषित पाण्यामुळे गावातील अनेक ठिकाणी अतिसार या रोगाची साथ पसरली आहे. अनेक गावकरी या आजाराने त्रस्त असून आरोग्य विभागाकडे याकडे दुर्लक्ष केल्याचा ग्रामस्थांचा मोठा आरोप आहे. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गटार व्यवस्थापनाच्या अभावामुळे सांडपाणी थेट पि पिण्याच्या पाण्याच्या विहिरीत जाऊ लागले आहे. याचा थेट परिणाम लोकांच्या आरोग्यावर होत असून सध्या लहान मुले, वयोवृद्ध नागरिक यांना अतिसाराचा त्रास होत असून काही गंभीर रुग्णांना रुग्णालयात दाखल करावे लागले. ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार केली, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. गावातील आरोग्य कर्मचारी देखील या प्रकरणात निष्क्रिय असल्याचा आरोप आता ग्रामस्थ करीत आहेत.
रात्रीची गदा तू कुणाला तरी सोडायला. हम्म.